विसरा मार्केटची गडबड, करा समता SIP ची निवड. समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज SIP. आता 8% फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था. टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क 7722010222.
कारखाना आणि संजीवनी ग्रुप यांचा हा देशातील पहिला सहकारी CNG प्रकल्प व स्प्रेडर ड्रायर पोटॅश ग्रॅन्युअल प्रकल्प याचं उद्घाटन आज amit shaah साहेबांनी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं केलं. आणि या कार्यक्रमाच्या करता बिपिन दादांनी, विवेकजींनी, स्नेहलताताईंनी आम्हाला सगळ्यांना बोलवलं, त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. इथं आल्यानंतर मला फार वर्षापूर्वीची एक आठवण येते. कोल्हे साहेब ज्यावेळेस आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करत होते त्या काळात एकदा आपल्या कोपरगावला दुधाचा एक मोठा आपण सभा आयोजित केलेली होती, दुधाला दर मिळाला पाहिजे अशा प्रकारची. आणि तेव्हापासून माझं इकडच्या भागामध्ये जाणं येणं. एकंदरीतच कोल्हे साहेबांच्या बरोबर फार जवळनं काम करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली. मी त्याबद्दल नशीबवान समजतो. रयत शिक्षण संस्था असेल, BSI असेल, वेगवेगळ्या सहकारी संस्था असतील, तिथं आम्हाला त्यांच्याबरोबर काम करायला मिळायचं. अतिशय दूरदृष्टी असणारा नेता, परंतु नेहमी नवीन काहीतरी शोधण्याचा प्रयत्न कोल्हे साहेब करायचे. नंतरच्या काळामध्ये ती जबाबदारी बिपिन दादांनी उचलली. त्यांनी देखील त्या बाबतीमध्ये जे काही रोपटं लावलेलं होतं ते अतिशय चांगल्या पद्धतीनं वाढवण्याचं काम, वटवृक्षामध्ये रूपांतर करण्याचं काम केलं. कोल्हे साहेबांच्या सुनबाई स्नेहलता ताईंनी पण त्याच्यामध्ये भर घालण्याचं काम केलं. आणि नवीन पिढीचा प्रतिनिधी या नात्यानं विवेकनी देखील या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम चालवलं. मगाशी विवेक म्हणत होता, हे झालं धन्यवाद, ते झालं धन्यवाद. मी आता म्हणतो, मी जे म्हणणार आहे त्याच्यानंतर म्हणायचं तुम्ही धन्यवाद. विवेकनी उत्कृष्ट भाषण केलं, हा तुलाही धन्यवाद देऊन टाकले. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु आजचा दिवस कोपरगाव आणि परिसरातील नागरिकांच्या दृष्टीने एक ऐतिहासिक आणि सुवर्ण अक्षरांनी नोंद घेतली जाईल अशा प्रकारचा हा दिवस आहे. राज्यातील सहकार चळवळीतला खूप मोठा इतिहास आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला खऱ्या अर्थाने चालना देण्याचं काम या चळवळीनं केलं. ज्यांनी कुणी या देशामध्ये सहकारी चळवळ आणि आपल्या राज्यामध्ये विशेषतः वाढवण्याचं काम केलं. दूरची दृष्टी दाखवली. नुसतं ऊसापासून साखर न बनवता जेवढे काही बाय प्रॉडक्ट करता येतील त्यामध्ये जर सर्वात जास्त सहकारी तत्वावर कुणी बाय प्रॉडक्ट केले असतील तर ते सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साहेबांच्या या सहकारी साखर कारखान्याने केली. नेहमी काही ना काही नवीन विचार, मला त्यांच्याबरोबर परदेशात पण जाण्याची संधी मिळाली. नेहमी काही ना काही ते आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करायचे. राज्यातील या एकंदरीत जिल्ह्याला पण एक वेगळ्या प्रकारचा इतिहास आहे. अहिल्यानगर कोपरगाव हे सहकार क्षेत्रातील एक महत्वाचं केंद्र म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं. या भागाने फक्त साखरेमध्ये क्रांती केली नाही तर दुधामध्ये देखील क्रांती घडवली. आज पर्यावरण स्नेही तंत्रज्ञान आणि शेतकरी कल्याण यावर भर देत सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याने आपली एक वेगळी ओळख केलेली आहे. मला देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्र्यांच्या साक्षीने सांगायचंय, आम्ही यावेळेस एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी, आम्ही सगळे महायुतीचं काम करत होतो. अनेक ठिकाणी ताकदीचे लोक होती, परंतु काही काही ठिकाणी काहींना दोघं दोघं असल्यामुळे थांबावं लागलं. आणि यावेळेस त्यावेळेस कोपरगावच्या बद्दल ती जागा आमच्याकडे आली, आम्ही आशुतोषला उमेदवारी दिली. त्यावेळेस कुठल्याही मनामध्ये किंतु न ठेवता संजीवनी ग्रुपनी मनापासून महायुतीचं काम केलं. त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना लाख लाख धन्यवाद देतो, तुमचे लाख लाख आभार मानतो. आत्ताच येताना आम्हाला amit shaah साहेब विचारत होते, मी एवढीच हिंट तुम्हाला देतो, तुमच्या मनामध्ये जे आहे ते शाह साहेबांच्याही मनामध्ये आहे, एवढंच मी सांगतो. त्याच्यापेक्षा जास्त त्याबद्दल काही बोलत नाही. मित्रांनो, या प्रकल्पातनं दररोज 12 टन CNG निर्मिती होणार आहे आणि तो थेट पेट्रोलियम कंपन्यांना विक्रीसाठी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे कारखान्याच्या उत्पन्नात वाढ होणार आहे, आपल्या सभासदांना 2 पैसे जास्त भाव द्यायला मदत होणार आहे. त्याच्यामध्ये अन्नदाता असलेला शेतकरी आता ऊर्जादाता म्हणून देखील ओळखला जाणार आहे. वाहतूक क्षेत्रातील आर्थिक खर्च कमी करण्यासाठी सुद्धा या प्रकल्पाचा हातभार लागणार आहे, याची नोंद आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि कारखान्यातलं जे सांडपाणी आणि डिस्लरी स्पेंट वॉश मधून मिथेन वायू वेगळा करून शुद्ध स्वरूपातील CNG तयार करण्याची प्रक्रिया पर्यावरण संवर्धनासाठी आदर्श ठरेल, याबद्दल देखील मी विश्वास व्यक्त करतो. इथं इथेनॉल निर्मितीच्या नंतर उरणाऱ्या प्रेसमडपासून CNG तयार करून तो BPCLच्या माध्यमातून ग्राहकांच्या पर्यंत पोहोचवला जाणार आहे. 55 कोटी रुपये खर्च या बाबतीमध्ये करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आदरणीय amit shaah साहेबांची फार मोठी मदत झालेली आहे. त्याच्यामध्ये मोलेसेस पासून पोटॅश मिळून ते शेतकऱ्यांना परत देण्याची योजना देखील, त्यामुळं देशातील आयातीवरील अवलंबित्व कमी होणार आहे. आज आपल्याला मार्केटमध्ये पोटॅश मिळत असताना अडचण येते, परंतु आता तुम्ही तुमच्याच भागामध्ये स्वतःचा पोटॅश निर्माण करणार आहात. हा मल्टीफीड प्रकल्प असल्याने फक्त ऊस नाही तर नेपियर गवत, कापसाचे अवशेष आणि वेगवेगळ्या प्रकारे नगरपालिकेतील सेंद्रिय कचरा यापासून सुद्धा कॉम्प्रेस बायोगॅसची निर्मिती होऊ शकते. त्यामुळे शेतकऱ्यांना आंतरपीक म्हणून अधिक उत्पन्नाचे पर्याय त्या ठिकाणी होऊ शकतात. असा खूप एक चांगला प्रकल्प हातामध्ये घेतलेला आहे. इतर देखील सहकारी साखर कारखाने त्याचं अनुकरण करतील. आम्हाला कालपासून आम्ही आदरणीय amit shaah साहेबांच्या बरोबर ते सांगतायत की बाबा मी NCDC मधनं अशा प्रकारचे प्रकल्प उभे करण्याच्या करता मनापासून महाराष्ट्रातल्या सहकारी साखर कारखानदारीला सहकार्य करायला तयार आहे. त्याचा पुरेपूर फायदा आपण सगळेजण उचलूया. सध्या पूरग्रस्तांच्या बद्दल देखील महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण झालेलं आहे. संपूर्ण महायुतीचं सरकार पूरग्रस्तांच्या पाठीशी आहे. तिथं कुठेही निधीची कसली कमतरता भासू देणार नाही. कुठल्याही परिस्थितीत आपल्या महाराष्ट्रातल्या बळीराजाला, शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही. शासन शेतकऱ्यांच्या आपदग्रस्त पाठीशी ठामपणे उभं आहे. महाराष्ट्राला मोठ्या मदतीची गरज आहे. आदरणीय devendra fadanvis साहेबांनी दिल्लीला जाऊन पंतप्रधानांना भेटून त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. कालपासून आम्ही amit shaah साहेबांशी बोलतोय, त्यांनी पण त्याच्यामध्ये मार्ग काढायचा सकारात्मक अशा प्रकारे भूमिका घेतलेली आहे. नेहमीच महायुती सरकारला, NDAच्या सरकारने, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारने भरभरून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याही वेळेस तशीच मदत ही महाराष्ट्राला मिळाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची खात्री मी आपल्या सगळ्यांच्या समोर व्यक्त करतो. प्रचंड संख्येने तुम्ही आदरणीय amit shaah साहेबांचं स्वागत करण्याच्या करता इथे उपस्थित राहिला, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. मान्सून धमाका, 30 ते 70% भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.